पोरी लाटा उसळतत. ओ बापरे बापरे मित्रांनो, या सगळा पाणी वरती इला. ए बापरे. तर आजचो प्रवास ह्यो वेगळोच होतो ना, खतरनाक. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत. आणि आज आपण येलो कुणकेश्वर बीचवरती. कुणकेश्वर बीचवरती अशासाठी इलो की आता गणेश चतुर्थी झाली आहे आणि आता रापणीक म्हणजे मासे खाऊची वेळ इली आणि आता रापण इकडे आता चालू झाली आहे कुणकेश्वरात आणि आता आपण तिकडे चाललो. तर बघूया, आता होडा ढकलूचा काम चालू आहे, तर आता आपण तिकडे जाणार आहोत. त्याच्यानंतर बघू मासे कसे मिळणार आहेत ते, पॉसिबल झाला तर. तोपर्यंत आधी आपण अगोदर बघूया की होडा कसा ढकलला जाता आता. तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. मित्रांनो, समोर बघताच तुम्ही ही होडी आहे, होडा आणि त्याच्या जाळा वगैरे. आणि आता इकडे होडा ढकलूचा काम चालू आहे. आज माका वाटता मुहूर्ताच मुहूर्त असा आणि नारळ वगैरे लावलेले असत, हार वगैरे घातलेलो आहे आणि मंडळी पण भरपूर आहे आणि मासे खाऊचे दिवस इलेले आहेत, त्याच्यामुळे आता ही रापण लावली जाता. किती रापण संघाचो मुहूर्त असल्यामुळे ही सगळी मंडळी असा रापण संघ असता आणि त्याच्यात सगळे हे माणूस असतात, सदस्य असतात. ओय ओय, हा काल झाली ना मॅच, तर आज मुहूर्त काय आता ढकलणार ना लगेच.
काल झाले.
किती वेळ जातलो? एक तास जाईल होय ना?
तरी एक तास जाईल.
तर मित्रांनो बघूया आता किती वेळ जाता तो आपण. इकडे आता ढकलूचं काम चालू आहे आणि हे बघा, हे अशा पद्धतीन इकडे होडा ढकलूचं काम चालू आहे. तर इकडे सगळे आपली मित्रमंडळीच असा आणि मुहूर्त, त्याच्यामुळे सगळेजण आता इकडे हत. काय माहिती या, या कष्टाचा काम हा, कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. ता इकडून आपल्या दिसता, कारण समुद्रात मासो असता, मासो हा की नाही हे आपल्याक समजत नसता. आणि हे सगळे श्रम अगोदरचे आहेत. काय काय वेळेस मासो मिळता, काय काय वेळेस मासो मिळत पण नाही. काही वेळेस अंदाज केलो जाता समुद्रात मासे असत की नाही ते. आणि आता इकडे रापण ढकलूचा काम चालू आहे. तर आता आपण थोड्याच वेळात बघणार असो ही होडी समुद्रात जातली आणि त्याच्यानंतर मग मासे किती मिळतले तर आपण आपण या व्हिडिओत बघणार आहोत. काका, ह्याच्यात काय हा? ह्याच्यात काय हा? डीक. ओके, ह्यो आता डीक ह्याच्यावरती लावलं जाता आणि मग त्याच्यामुळे ती जी होडी आहे तर ते ह्या ओंडक्यांवरून म्हणा सरकता पुढे पुढे आणि खूप इझी जाता पुढे आणण्यासाठी. जाऊन दे, जाऊन दे पुढे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमका रापण लावलेली रापण जी ढकलतात ती साईम संघाची आहे, साईम रापण संघ. आणि आता समुद्राच्या कडेक म्हणजे पाणी ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी ही होडी दिलेली आहे. आणि बघा, ही आता होडी, ह्या जा होडा दिसता तुमका तर आता समुद्राच्या कडे गेला आणि आता ते ओंडक्यात ते लावले जातात. आणि आता बघा काय सिच्युएशन असतली ती. या जाळा असा आणि ही जी ह्या जाळा आता आतमध्ये जाऊन समुद्रात मारला जाता. पण रापणीसाठी खूप मेहनत केली जाता. आपण म्हणतो मासे महाग कसे, पण त्याच्या मागे ह्या सगळ्या काही मेहनत असता. मेहनत घेतल्याशिवाय काही होत नसता ह्या आपल्या इथून दिसता.
आणि आता वल्ल्यावाले वल्ल्यावाले आता रेडी होतात. आता पाण्यात गेल्यानंतर खरा कसब त्यांचाच असता, कंटिन्यू ही वल्ले मारूचे लागतात, त्याच्यानंतर ते आतमध्ये जाता होडा, कारण एका खूप स्टॅमिना लागता खूप, कारण त्यांका सवय असा, त्याच्यामुळे हे गोष्टी सगळे पॉसिबल असतात. आणि हे बघा या ह्याचा जा काम हा, ह्यो वल्लो म्हणता येत आपल्याक, इकडनं वळव बिळवचा असा वळूची असा थोडी तर इकडनं वळवली जात असा असा माका कदाचित वाटतं आणि तशाच प्रकारे असणार. आणि आता वडा पाण्यात जाता हा. तर मित्रांनो प्लॅनिंग करणं महत्त्वाचं आणि त्याच प्लॅनिंग आता या ठिकाणी आपल्या होताना दिसता. आणि आता हळूहळू होडा, ओ बापरे. तर मित्रांनो खूप रिस्की काम आहे आणि आपल्याला दिसता किती रिस्क ती, समोरून लाटा येतात आणि होडी वरून खाली आदळता, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात हे लाटा आपल्या समोर दिसतात. पण ही गोष्ट अनुभवल्याशिवाय समजत नाही. आपण रापण महोत्सवात रापणीमधून जातो पण तेव्हा एवढे लाटा नसतात, पण आता हे पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे हे सगळे लाटा आपल्या बघूक मिळतात. अरे बापरे पोरगी.
खूप बेकार, खूप बेकार हा. रिस्की काम आहे. उंच उंच लाटा येतात आणि तशीच उंच उंच होडी वरून खाली आपटता. पण जिद्दीक सलाम करूचा लागात, कारण ह्या सगळा खूप रिस्की काम हा. आणि ओरे बापरे बापरे, समुद्र खवळलेलो असा, त्याच्यामुळे ही सगळी सिच्युएशन निर्माण झाली. पण आता होडी बाहेर गेली आहे लाटांच्या, त्याच्यामुळे आता तेवढी काय रिस्क नाही. आपण ही रिस्क घेतली गेली आणि त्याच्यानंतर मग आता ही होडी आपल्या समोर व्यवस्थितपणे बाहेर गेलेली दिसता. पण खराच हे पारंपरिक मच्छीमारांना तो ही रिस्क घेता, कारण यांच्याकडे टेक्नॉलॉजी नाही किंवा काय नाही आहे. वल्ल्याच्या साह्यान आतमध्ये जातात. अरे बाबा, खतरनाक खतरनाक हा. आज हे आपल्या बघूक मिळाला खूप, कारण नाही म्हटलं तरी दोन तीन पुरुष उंच ही होडी वरती जाता आणि त्याच्यानंतर तेवढ्याच ह्याच्यात ती खाली पडता, खाली आपटली जाता. पण आतमध्ये असणाऱ्या माणसांचा आणि हे जे काही हे जे काही आपले सहकारी असत, म्हणजे त्या रापण साईम रापण संघात जे काही मंडळी असतात त्यांच्या जिद्दीक सलाम देवचो लागत, कारण एवढी रिस्क घेऊन ही सगळी गोष्ट केली जाता पारंपरिक पद्धतीत. ग्रेट असं ते, कारण आपल्या किंवा पहिल्यांदाच अनुभव मिळालो. आणि हे लाटा आता सगळे आहेत ना, ते क्रॉस म्हणजे लाटांच्या पलीकडे आता होडी गेलेली आहे आणि आता काही आता काही प्रॉब्लेम नाही असा तरी वाटतं, कारण या ठिकाणी जवळच हे सगळे लाटा उसळत होते आणि नाही म्हटलंच तरी दोन तीन पुरुष उंच होडी वरती जात होती आणि त्याच्यानंतर खाली तेवढ्याच जोरात खालती आपटत होती. पण खराच खूप भारी. आता होडी नाही म्हटलास तरी बरीचशी लांब गेली आपल्यापासून आणि आता जाळ टाकूचा काम अजूनपर्यंत चालू नाही झाला, अजून तरी रशीचा. तर मित्रांनो आता बरीच अशी होडी लांब गेली आहे, नाही म्हटलास तरी बरीच. आणि आता रापण टाकूक सुरुवात झाली आहे. त्याच्या अगोदर म्हणजे ज्या जाळा असता ना त्याच्या अगोदर दोरी असता आणि दोऱ्याच्या दोरीच्या पुढे ह्या जाळा असतात आणि इकडे हे ही दोरी पकडून ठेवली जातात किनाऱ्या आणि कारण हे समुद्र एवढं खवळलेलं की दोरी ही कुठेपर्यंत पण जाऊ शकता, वाहू शकता. आणि आता तिकडे होडीतून रापण टाकूचं काम चालू झालेला आणि ही जी होडी आहे ती अशी फिरून मग इकडे अशी येणार किनाऱ्याक परत जाळा टाकून झाल्यावर. आणि मग तिकडे थोडे व्यक्ती असणार, थोडी माणसं असणार, ती त्या जाळा तिकडनं ओढणार त्या टोकाहून आणि इकडे जी असत तर ही दोरी मागे ओढणार आणि मग त्या समोरचा जाळा आता हळूहळू मागे येणार. तर मित्रांनो खूप रिस्क आज आपण बघितलं, जबरदस्त अंगावरती शहारे आणणारो ह्यो क्षण होतो, तुमका व्हिडिओ बघूकच मिळालो असा. तर मित्रांनो आता आपल्याक बघूक मिळता रापण टाकून झाली या आणि आता होडा या किनाऱ्याक येता, पण येताना होडा या ना मागच्या साईडने आतमध्ये येता, म्हणजे मागची बाजू असता त्या साईडने रिव्हर्स येता, ही खासियत हा. आणि आता परत लाटा चालू झाल्या, जशा मगाशी लाटा चालू झाले होते तशाच पद्धतीने आता हे लाटा चालू झालेले आहेत आणि समुद्र ह्यो खवळलेलो आपल्या दिसता. आणि ही सगळी मंडळी ती आता होडा धरूक जाणार आणि होडा धरूक गेल्यानंतर मग त्या होडा कडेक आणणार, किनाऱ्याक आणणार. एक व्यक्ती आहे ती तिच्या हातात ही दोरी दिसता आपल्याक आणि ती माका वाटतं आता ही जे किनाऱ्याक मंडळी असा त्यांच्या हातात फेकण्याचो प्रयत्न असा, कारण ही जी होडी आहे ती इकडे येत नाही हा जवळ. तर मित्रांनो आज आपल्या ही रापणीची रापणीचो थरार आपल्याक बघूक मिळता, खूप जबरदस्त असा. आणि मी पण ह्यो पहिलोच अनुभव घेतोय, कारण पहिल्यांदाच मी ही बघतोय. रा पहिल्यांदाच मी रापण बघित असा नाही, रापण बघितलंय मी, रापणीच ना प्रवास पण केलाय, पण ह्यो प्रवास असा तो आजचो खूप खतरनाक हा, खूप रिस्की हा, कारण लाटा ज्या प्रमाणात येतात, ज्या मोठे लाटा उसळतात, ओ बापरे बापरे मित्रांनो या सगळा पाणी वरती इला, हे बघा या सगळा पाणी वरती इला, एकदम अशी लाट इली ना, त्या लाटीन सगळा पाणी वरती इलेला. आजचो अनुभव ह्यो खूप वेगळो होतो, कारण समुद्र खूप खवळलेलो हा त्याच्यामुळे.
खूप भयानक होतो ह्यो अनुभव. आणि आता ही होडी वरती काढल्या वरती काढली जाता रापण टाकून झाल्यानंतर. ही सगळी एवढी मंडळी आहे, नाही म्हटलंच तरी सत्तर ऐंशी जण या रापण संघात असतात आणि प्रत्येकाची मेहनत आहे याच्यासाठी. तर फायनली आता होडा पाण्याच्या बाहेर इलेला. खूप खतरनाक, खूप ग्रेट एक्सपिरियन्स. आणि आपलो मित्र, तर आजचो प्रवास ह्यो वेगळोच होतो ना, खतरनाक, तर बेकार. हा हो. तर मित्रांनो, ह्यो अनुभव आजचो वेगळो होतो, कारण आपलो मित्र पण सांगता की आजचो अनुभव ह्यो वेगळो होतो, खूप खतरनाक, कारण समुद्र तसं उसळलेलो होतो त्याच्यामुळे. आणि फायनली होडी व्यवस्थितरित्या आणि स- आपली मंडळी व्यवस्थितरित्या इकडे इलेली असा, पोचलेली असा किनाऱ्याक. आणि थोड्याच वेळात रापण ओढूक सुरुवात होतली या. तर कसं होतं एक्सपिरियन्स आजचो?
एक्सपिरियन्स आजचा एकदम खतरनाक.
खतरनाक ना? म्हणजे मी पण आज बघितलंय, आज दोन तीन पुरुष तरी होडीवरती जात होती ना, आणि त्याचप्रमाणे होय ना, आणि म्हणजे त्याच वरती जात होती तशीच खाली आदळत होती मग.
खतरनाक. वर जात होती, वर जात, सगळ्या लाटा होड्यात फुटत होत्या. बेकार. खाली आपटत होती त्याच्या निम्मी अजून खाली जात होती पाण्यात.
होय ना, म्हणजे जेवढी आपटत होती त्याच्या खाली आणखी जात होती.
खाली जात
खूप बेकार. म्हणजे मी पण आज बघितलंय तर खूप भारी आजचा अनुभव, कारण रापण महोत्सवात आपण ज- मी त्याच्यातनं प्रवास करताय तेव्हा काही एवढा वाटत नाही.
बेकार, एकदम बेकार. आजचा प्रवास एकदम खतरनाक. तेव्हा काय नाही, सुरुवातीला खूप त्रास होतो.
होय ना, आणि पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे ह्यो समुद्र खवळलेलो असा, बरोबर. तर हे आपला मित्र आपल्यासोबत असा आणि तो प्रत्यक्ष त्या होड्यात होतो, तर तेका पण खूप आजचो अनुभव ह्यो वेगळो होतो. आणि आपल्या समुद्र ह्यो खूप खवळलेलो दिसता, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आजचो ह्यो विषय ना खूप हार्ड होतो त्यांच्यासाठी पण, खूप बेकार. आणि आता रापण ओढून झाल्यानंतर मासे पण किती मिळतले तर आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, आता या ठिकाणी ही रापण रापणीची दोरी म्हणजे रापण ओढण्यासाठी ही दोरी जी किनाऱ्याक आणली जातात, तर ही दोरी आता ओढूचा काम चालू आहे. दोन्ही साईडला एक एक व्यक्ती असता, मध्ये दांडो घातलो जाता. आणि हे बघा असं फास्ट टाकलो जाता आणि त्याच्यानंतर मध्ये मग ह्यो दांडो असता तो घातलो जाता आणि मग ही रापण अशी ओढली जाता. आजचा एक्सपिरियन्स खूप भारी होतो. तर मित्रांनो रापण टाकून झाली, कशी टाकतात ती बघितली, आता ओढतात माझ्या मागे. आणि आता ही ओढण्यासाठी नाही म्हटलास तरी एक तास लागतलो, कारण जाळा एवढा लांब सोडलेला ना की खूप वेळ जाणारा. आणि हे जे होते माणसा म्हणजे माणसांनी या मंडळींनीच ही रापण आता जवळ केली जाणार, त्याच्यामुळे एक तास तरी जाणार. रापण नाही म्हटलास तरी खूप लांबपर्यंत त्या जाळा आता मारला गेला त्याच्यामुळे. आणि आता आपण एका तासान बघणार आहोत की किती मासे मिळतात. खूप मेहनत असतं यामागे आणि मेहनतीचा काहीतरी चीज हो हवा, हीच का देवाकडे प्रार्थना असता. पण बघूया आता किती मासे मिळतात ते, आपण आता आपण बघणार असो.
तर मित्रांनो आता रापण जवळ इलेली असा आणि आता रापणीत काय काय मिळालं आता आता आपण बघणार आहोत. आणि नाही म्हटलंच तरी एक तासाच्या परिश्रमानंतर म्हणजे रापण टाकून झाल्यानंतर ही रापण आता एक तास तरी ओढू गेलो आणि ही आता रापण जवळ इलेली आहे. तर आता बघूया मासे किती आहेत ते. चेरय, कोकर आणि दोडी अशा प्रकारचे आता ह्याच्यात या जाळ्यात मासे मिळालेले असत, म्हणजे रापणीत मासे मिळालेले असत. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.